जर तुम्हाला सारखी सारखी झोप येत असेल आणि तुम्हाला झोपायचं असेल तर हे एकटेपणाचं संकेत आहे. जर तुम्ही एकाच व्यक्तीचे स्वप्न वारंवार पाहत असेल तर तो व्यक्ती तुमच्या प्रेमात आहे. मैत्रीला महत्त्व देणारा व्यक्ती सगळ्यात आधी माफी मागतो. याचा अर्थ असा नाही की कोणत्याही प्रकारे तो अपमानित असेल. मुली चरित्र पाहून प्रेमात पडतात आणि मुले सुंदरता पाहून. जर तुम्ही कोणत्याही कारणाशिवाय 15 मिनिट हलणार नाही तेव्हा तुम्ही झोपून जाल. ज्या गोष्टीपासून आपण घाबरतो त्याच गोष्टी केल्याने आपल्याला आनंद मिळतो. लोक आपल्या स्माईलला जास्तीत जास्त 100 मीटरपर्यंत ओळखू शकते. जे नाते आपली ताकद असते तेच नाते आपली कमजोरी पण असते. जितके कमी नातं असते माणसे तितकेच मनाने मजबूत असतात. तुमच्यावर कोणी संशय घेत असेल तर त्या व्यक्तीवर सुद्धा संशय करा, तो आपली सफाई देण्यावर गडबडून जाईल. तुमच्यावर कोणी नाराज असेल तर त्याला मदत मागा. मदत केल्यावर त्याचा राग आपोआप कमी होईल. जर कोणत्या व्यक्तीकडून सत्य जाणून घ्यायचे असेल तर आधी आपले कोणतेही सत्य सांगून टाका. समोरचा व्यक्ती सत्य बोलून टाकेल. संभाषण करताना हळूहळू त्यांचा हावभाव आणि शब्दांची नकल करा, त्यामुळे समोरचा तुमच्यावर विश्वास ठेवायला लागेल. असामान्य परिस्थितीमध्ये होणारे प्रेम सामान्य परिस्थितीमध्ये होणाऱ्या प्रेमापेक्षा मजबूत असते. मनोवैज्ञानिक सांगतं की कमी वयामध्ये कधीच प्रेम होऊ शकत नाही, ते फक्त एक आकर्षण आहे. तुम्ही ज्या पद्धतीची माहिती प्राप्त करता तुमचं व्यक्तित्व तशाच प्रकारचं बनू शकते, म्हणून चांगल्या प्रकारचे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. जो व्यक्ती आपल्या कामामध्ये व्यस्त राहते तो जास्त प्रमाणात आनंदी राहतो. कोणत्याही व्यक्तीचा आनंद 9 दिवसापेक्षा जास्त राहत नाही, मग 9 दिवसानंतर हळूहळू कमी होत जातो. कोणताही व्यक्ती रडत असेल तर तो जुन्या आठवणी आठवत आठवत रडत असतो, म्हणजे तो पुन्हा जास्त रडून मोकळा होतो. जर एखाद्या व्यक्ती लहान सहान गोष्टीवरून नाराज किंवा राग येत असेल तर समजून जा की त्याला तुमची सोबत आणि प्रेमाची आवश्यकता आहे. कोणता व्यक्ती जर तुमच्यासाठी नवीन असेल तर संभाषण करताना त्या व्यक्तीचे नाव घेऊन बोलत जा. यामुळे मैत्री लवकर होते, कारण लोकांना आपलं नाव ऐकून खूप चांगले वाटते. जेव्हा तुम्ही सिंगल असता तेव्हा तुम्हाला लग्न झालेले लोक जास्त आनंदी दिसतात आणि जेव्हा लग्न होऊन असते तेव्हा सिंगल लोक जास्त आनंदी वाटतात.